ग्रुपच्या वतीने आम्ही देशभक्त, कवितेचं नाव आहे आम्ही देशभक्त. भगत राजगुरू सुखदेव, भगत राजगुरू सुखदेव हसत हसत चढले फासावर. भगत राजगुरू सुखदेव हसत हसत चढले फासावर आणि आम्ही देशभक्त विनाकारण भांडतो रस्त्यावर. आपण काही पाहत नाही, काही झालं जरा त्यांनी टर्न मारला की आपण रस्त्यावर भांडणं चालू करतो, सगळं बाकीच्या कोणाचा विचार करत नाही, ट्रॅफिक जाम करतो, बरोबर. टिळक वीर सावरकर, टिळक वीर सावरकर आयुष्य गेलं काळ्या पाण्यावर. टिळक वीर सावरकर आयुष्य गेलं काळ्या पाण्यावर आणि आम्ही देशभक्त, आणि आम्ही देशभक्त एक मिनिट थांबत नाही सिग्नलवर. आपण सिग्नल, आपले रोड एटिकेट्स ना खूप वाईट आहेत. सिग्नल असं काय तुम्ही डॉक्टर आहात की समोरचा व्यक्ती जाणारच आहे आणि तुम्ही वेळेवर पोहोचलं पाहिजे, असं काही नाही. एक थर्टी सेकंडचा सिग्नल पाळणं एवढं काही मोठं नाही. जर पंधरा पंधरा वर्ष जर टिळक सावरकर काळ्या पाण्यावर गेले तर आपण एक मिनिट थर्टी सेकंड थांबू शकत नाही सिग्नलवर. म्हणूनच म्हणतो टिळक वीर सावरकर आयुष्य गेले काळ्या पाण्यावर आणि आम्ही देशभक्त एक मिनिट थांबत नाही सिग्नलवर. त्या देशभक्त चंद्रशेखर आझादांनी, त्या देशभक्त चंद्रशेखर आझादांनी गोळ्या झाडल्या स्वतःवर. त्या देशभक्त चंद्रशेखर आझादांनी गोळ्या झाडल्या स्वतःवर आणि आम्ही देशभक्त, आणि आम्ही देशभक्त देशप्रेमाच्या गप्पा मारतो कट्ट्यावर. कन्स्ट्रक्टिव्ह काय करतो आपण? जर पाहायला गेलं तर आजूबाजूला तुम्हाला लोक दिसतील, तरुण पिढी दिसेल की कट्ट्यावर बसलेली असतात, काही करत नाही. कन्स्ट्रक्टिव्ह काय करतो, देशासाठी काय करतो? हा सुभाष सुभाषचंद्र बोस आझाद सेना, सुभाषचंद्र बोस आझाद सेना एकत्र येतात स्वातंत्र्याच्या विचारावर. सुभाषचंद्र बोस आझाद सेना एकत्र येतात स्वातंत्र्याच्या विचारावर आणि आम्ही देशभक्त, आणि आम्ही देशभक्त लढत बसतो जाती धर्मावर. आणि आम्ही देशभक्त लढत बसतो जाती धर्मावर. हजारो लाखो राष्ट्रवीरांनी, हजारो लाखो राष्ट्रवीरांनी लाठ्या खाल्ल्या निधड्या छातीवर. हजारो लाखो राष्ट्रवीरांनी लाठ्या खाल्ल्या निधड्या छातीवर आणि आम्ही देशभक्त, आणि आम्ही देशभक्त त्यांनाच वाटून घेतो जातीवर. आणि आम्हीच देशभक्त त्यांनाच घेतो वाटून जातीवर. स्वातंत्र्यवीरांची ही मांदियाळी अशी संपणार नाही. स्वातंत्र्यवीराची ही मांदियाळी अशी संपणार नाही. आणि आणि त्यांनी केलेले त्याग मला मोजता येणार नाही. किती खुजे आहोत आपण, किती खुजे आहोत आपण. आपल्याला कधी उमजणार नाही का? आणि आपलेच कायदे नियम आपल्याला तोडल्याशिवाय राहणार नाही का? मला एवढंच म्हणायचंय, मला एवढंच म्हणायचंय, वर्षभरात फक्त दोनच दिवस देशप्रेम, वर्षभरात फक्त दोनच दिवस देशप्रेम, लाज वाटली पाहिजे. सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट लावतो आम्ही झेंडा छातीवर. सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट लावतो आम्ही झेंडा छातीवर आणि आम्ही देशप्रेमी, आणि आम्ही देशप्रेमी घरी जाताना पान खाऊन थुंकतो स्वच्छ भारत लिहिलेल्या भिंतीवर.